जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, हा व्हिडिओ तुमच्या मतदारसंघाचे जे आमदार असतील किंवा खासदार असतील किंवा जे कोण तिथले प्रतिनिधी असतील त्यांना हा फॉरवर्ड करा. आणि विशेषतः जर ते आमदार खासदार मराठा समाजातील असतील तर त्यांना नक्की फॉरवर्ड करा. आणि मराठा म्हणजे खरं तर ही जात नाही आहे. मराठा म्हणजे कुणबी कणबी नावाचा जो समाज महाराष्ट्रातला मूळ होता तो पुढे अठरा पगड जातींमध्ये व्यवसायामुळे विभागला गेला आणि हा पुढे यादवांच्या काळामध्ये जसा ब्राह्मणवाद वाढला, ब्राह्मणी संस सत्यांचं वर्चस्व वाढलं, तेव्हा हे सगळे वेगळ्या वेगळ्या जातीपातीमध्ये कायमचे विभागले गेले. तेव्हा मराठा म्हणजे केवळ कुणबी समाजातले किंवा स्वतःला शहाण्णव कोळी वगैरे समजणारे, क्षत्रिय समजणारे जे आहेत अशा सगळ्यांना आणि इतर जे आहेत अठरा पगड जातीचे बहुजन आमदार खासदार या सगळ्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. मित्रांनो, छावा नावाचा चित्रपट एक आलेला आहे आणि या चित्रपटाबद्दल माझं काहीच आक्षेप नाही आहे. फक्त याच्यामध्ये जे अनैतिहासिक गोष्ट जी सांगितली आहे, कारण हा चित्रपट चांगला आहे, तो खूप चालतो आहे, तो चांगला व्यवसाय करतो आहे, त्याचं कौतुकच केलं पाहिजे. कारण बॉलिवूडला व्यवसाय मिळत नव्हता आणि आमच्या शंभूराजांच्या निमित्ताने जर बॉलिवूड चांगल्या व्यवसायामध्ये उतरत असेल तर ही चांगली गोष्ट आहे मुंबईच्या सिनेमासाठी. परंतु याच्यामध्ये अनैतिहासिक गोष्टी ज्यात केले दाखवलेली आहे, महत्त्वाचं म्हणजे संभाजीराजांना पकडून देण्यामध्ये हा ऐतिहासिक हे सत्य आहे, याचा पुरावा बियॉन्ड डाऊट्स आलेला आहे की त्यांच्या राज्यामधले जे ब्राह्मण कर्मचारी होते आणि तिथला जो सरकार कोण होता त्याने हे पकडून दिलेलं आहे, याचा पुरावा आहे, समकालीन पुरावा आहे आणि इतरही पुरावे आहेत. हे इतिहास अभ्यासक जे आहेत, इतिहास संशोधक जे आहेत यांनी देखील हे प्रूव्ह केलेलं आहे. अस असं असताना एक पिक्चर कादंबरीवर आधारित छावा नावाची जी कादंबरी आहे ही देखील कपोलकल्पित कादंबरी, व्यावसायिक कादंबरी लेखकाने काढलेली आहे. ह्या लेखकाचाही त्यावेळेला लिहिताना अभ्यास नसेल, त्याला सोर्सेस उपलब्ध नसतील त्या लेखकाला, किंवा त्यांनी ते त्याच विचारसरणीमध्ये कदाचित ओढले गेले असतील की कशाला उगाच वादात पडायचं, जे लिहिलं आहे सावरकरने जे सांगितलं आहे किंवा या ब्राह्मणी लेखकांनी जे सांगितलं आहे, चिटणीस बखर असेल किंवा गडकरांचं असेल, या सगळ्यामध्ये मा मान हलवून त्यांनी त्या पद्धतीने संभाजीराजांची आणि मराठा सरदार शिर्के फॅमिली जी आहे यांची बदनामी करणारं जे लिहिलं आहे हे चुकीचं आहे. खरं म्हणजे पुढच्या एडिशन्समध्ये त्यांनी देखील बदलायला पाहिजे, नाहीतर या छावा कादंबरीवर पण ब बंदी आणली पाहिजे. एखाद्या ऐतिहासिक व्यक्तिपुरुषावर कादंबरी लिहिता आणि त्यावेळेला त्याचा पकडून देण्याचा आरोप दुसऱ्या एका ऐतिहासिक फॅमिलीवर, सरदारांवर लावता आणि म्हणता की आम्ही ही काल्पनिक कादंबरी लिहिलेली आहे, कल्पनांवर आधारित आहे, हा इतिहास नाही आहे. मग तुम्ही जो जे इतिहास आहे त्यांच्यावर आरोप लावा ना तुम्ही.
तुम्ही जे ऐतिहासिक पात्राचा पकडून दिल्याचा, खून झाल्याचा जो आरोप आहे त्याच्यामागे षडयंत्र कोणाचं होतं, तर दुसऱ्या एका ऐतिहासिक व्यक्तीवर लावता की ज्याचा संबंध नाही आहे, ज्याच्याशी पुरावे नाही आहेत. आणि त्या काळामध्ये जे ऐतिहासिक व्यक्ती होते, ब्राह्मण सरकार कोण होता, ब्राह्मण कर्मचारी होते, प त्या प प्रधान मंडळामध्ये लोक होते की जे स शंभूराजांच्या विरोधात होते, त्याचे पुरावे आहेत, त्यांनी पकडून दिल्याचे पुरावे आहेत. त्यांच्यावर तुम्ही कादंबरीमध्ये क कथानक न करता तुम्ही निर्दोष व्यक्तीला दोष लावलेला आहे आणि मग त्या बेसिसवर पिक्चर निघालेला आहे आणि तो आता जगभर चालतो आहे. म्हणजे तुमच्या या धंद्यासाठी, काल्पनिक स्टोरीजच्या धंद्यासाठी तुम्ही जे त्यांचे जे आता जे वंशज आहेत ते आणि इतिहासातले जे पात्र आहेत यांच्यावर अन्याय करत आहात आणि जे दोषी आहेत ते मात्र पिक्चरासाठी ना पिक्चरसाठी नाचतायत, त्याचा हिंदू मुस्लिम द्वेषासाठी उपयोग करून घेत आहेत. तेव्हा सर्व आमदार जे मराठा आमदार आहेत, तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की हा जो चित्रपट आहे यातनं जी बदनामी आहे शिर्के कुटुंबियांची ही बंद होण्यासाठी आवाज उठवा. ती छावा कादंबरी जी बदनामी करते आहे याच्यासाठी आवाज उठवा आणि पिक्चरमधनं हा सीन वगळला पाहिजे, याच्यासाठी सर्व मराठा आमदार आणि खासदारांनी ताबडतोब आवाज उठवला पाहिजे. तुमचा जर पक्षाचा समजा भाजपचा आर एस एसच्या एखाद्या व्यक्तिमत्वावर जर बदनामीकारक पिक्चर निघाला तर तुम्ही भाजपच्या दिस कडून उड्या मारालच की नाही ग्राउंडमध्ये, यालच की नाही आवाज उठवायला? कोणा गोलवलकरवर, कोणावर सावरकरवर काही झालं मोठ्या प्रमाणावर चुकीचं दाखवलं, चुकीचं, खरं नाही म्हणत आहे मी, तर तुम्ही आवाज उठवालच, त्याला चुकीचं म्हणाल, मग आता का गप्प बसलेत सगळे? सर्व मराठा आमदार, खासदार, लोकप्रतिनिधींना मी विनंती करतो की आवाज उठवा. एका मराठा ऐतिहासिक फॅमिलीला बदनाम केलं जातं आहे, त्यांचे आता वंशज आहेत, त्यांना मनस्ताप होतो आहे आणि जे सत्य आहे ज्यांनी पकडून दिलं होतं ते मात्र मिरतायत चांगले आणि तेच त्यांचेच विचारसरणीचे लोक पिक्चरसाठी उदो उदो करतायत. तर याच्यामध्ये लक्ष घालावं अशी मी नम्र विनंती सर्व मराठा आमदारा खा आणि खासदारांना करतो. आणि सरकारमध्ये जे आता कसं सरकार आलं आहे सगळ्यांना माहीत आहे, परंतु ज्या आहे त्याच्यामध्ये तुम्ही आवाज उठवा आणि या अशा प्रकारचा चुकीचा प्रोपगंडा आता एकविसाव्या शतकात होऊ नये अशी अपेक्षा तुम्हा सगळ्यांकडून करतो आम्ही. जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे.